कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
काय रे, काय घेऊन आलास?
कॉफी आणली मैथिली मॅडमसाठी. मॅडम कुठे आहे?
त्या असतील इथेच कुठेतरी. अ, ठेव ना कॉफी ठेव, आणि माझ्यासाठी एक मस्त चहा घेऊन ये.
हो सर.
हा
अरे दादा, तू मैथिलींच्या केबिनमध्ये मग काही काम होतं का तुझं?
हा म्हणजे एक एक फाईल हवी होती, पण नाही आहेत त्या.
हा, मी मी सांगते त्यांना.
हो चालेल ना.
बोल,
बंटी कुठे आहेस?
तुला काय करायचंय?
अरे ऐक तर खरं, तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
बोल.
तुझं काम झालंच असं समज. मैथिलीला ढगात पाठवण्याचं तिकीट काढलंय.
अरे वा, आनंदाची बातमी दिलीस.
तिच्या कॉफीमध्ये जालिम विष मिसळलंय. आता थोड्याच वेळात ते ढगात पोचेल.
नक्की मरेल ना ती?
अरे एक हजार टक्के लिहून घे.
ठीक आहे, मग ती मेली हे कन्फर्म झालं ना की मग मला फोन कर.
कळवतो ना.
हम्म.
बघ, तू सांगितल्याप्रमाणे तुझं काम केलंय आम्ही.
केदार दादा, ते मैथिली बघ कशा करतायत.
काय झालं?
माहित नाही, तू चल ना आज, चल ना आधी, चल चल.
हो आलो.
मैथिली ताई, मैथिली ताई, अहो अगं यांना काय होतंय? मैथिली ताई, अहो अचानक काय झालं? इकडे बघा, काय होतंय सांगा. आपण डॉक्टरना बोलवूया का? थोडे शांत व्हा, तुम्हाला काही होणार नाही. तुम्हाला पाणी हवंय का? थांबा, हे घ्या पाणी. पाणी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. तुम्ही डोळे उघडा बरं, डोळे उघडा, तुम्हाला काही होणार नाही. हे घ्या पाणी घ्या. मर ना लवकर, एवढी तडफड करतेस त्यापेक्षा लवकर मर आणि मला मोकळं कर. तुम्ही काळजी करू नका, काही होणार नाही तुम्हाला. इकडे बघा, तुम्हाला काही होणार नाही. आपण डॉक्टरना बोलवूया का? लवकरच तुझे डोळे कायमचे बंद होणार आणि तू ढगात जाणार. चला, बंटीने मला सांगितलेलं काम झाल्यात जमा आहे. इतके दिवस तुला मारण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या नेत्रामुळे वाचलीस. पण आज तू नाही वाचू शकणार. कशी वाचशील? विषच असं जालिम आहे की वरून साक्षात देव जरी आला ना तरी तुला वाचवू शकणार नाही. बंटीला लवकर बातमी द्यायला हवी, मी मैथिलीला संपवलं.
मैथिली,
अशी कशी मरेन मी?
कॉफी प्यायला नाहीत रे त्या. तुझे सगळे प्रयत्न वाया गेलेत, पण तरी सुद्धा तुला थोडंसं समाधान मिळावं ना म्हणून हे सगळं नाटक केलं.
काय करणार, शेवटी बहीण आहे ना मी तुझी केदार दादा.
काय बोलताय तुम्ही, मला काही कळत नाही.
मैथिलीपासून लांब राहायचं, नाहीतर हे सगळं जाऊन केतकीनं सांगेल.
केतकी? केतकीचा काय संबंध? आणि तू काय बोलतेस?
तुझं खरं रूप समोर आलंय ना,
तुम्ही काय बोलताय मला काही कळत नाही.
बस. नाहीतर मग तुझा तो व्हिडिओ आहे नेत्राकडे. निघ.
काय झालं?
केदार दादा केबिनमधून बाहेर पडला त्यावेळी मला काहीतरी गडबड वाटली, म्हणून आम्ही हे सगळं केलं. पण ह्या सगळ्यात एक गोष्ट आपल्याला कळली, केदार दादा अधोक्षजचं म्हणजे शतग्रीवचं म्हणणं ऐकून हे सगळं करतोय.
आणि आपल्याला आधी असं वाटत होतं की शतग्रीव घराबाहेर पडल्यावरती हल्ला करेल, तो आधीच केदारमुळे घरापर्यंत पोहोचला आहे.
आपण सगळे केदार काकाला ओळखायला एवढे चुकलोच कसे पण?
मित्रा, आता काय करायचं?
बाबा, केदार काकांचा फक्त तुमच्यावरच राग असतं तर एक वेळ आपण समजून घेतलंही असता, पण केदार काका ते शतग्रीवच्या साथीने आपल्या आपल्या घराच्या वाईटावर उठलेत.
हे सगळंच ना खरंच खूप भयंकर होत चाललंय आता.
पण आता घरात पण काकाजी काहीही करू शकते ना?
आजच्या प्रकारानंतर ते दोघं अधिक आक्रमक होतील. आपल्याला सगळ्यांना जपून राहावं लागेल.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.